आज लाखोंच्या संख्येने या ठिकाणी आमचा समाज जागा झालेला आहे. आता शासनाला विचार करायचा आहे, जर तुम्ही या आम्ही आज एकच चौक बंद करत आहोत, 1 तारखेच्या सांगण्यानुसार तुम्ही जर आज आमचा GR काढला नाही आहे तर संपूर्ण विदर्भच नाही तर मग संपूर्ण महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि आंध्र प्रदेश या ठिकाणी सुद्धा मोठ्या संख्येने आमचा समाज बांधव आहे, पेटून उठेल आणि जयही उद्रेक होईल, याला सर्वस्व तुम्ही जबाबदार राहाल.
Heybawa, मी धनश्री, मी आली आहे RBI स्क्वेअरवर, जिथे 26 जानेवारीपासनं गोंड गोवारी समाजाचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचं मुख्य कारण काय आहे, त्यांच्या काय मागण्या आहे, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
माझं नाव किशोर चौधरी आहे. माझ्यासोबत चंदनजी कोळे आणि सचिनजी चचाने 26 जानेवारीपासून आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. शासनावर आम्ही धडक मोर्चा काढला होता, त्यामध्ये संपूर्ण डॉक्युमेंट व्हेरीफाय करून माननीय उपमुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब तसेच आदिवासी मंत्री आणि संपूर्ण सचिव यांनी आमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केले होते आणि 1 जानेवारीला अध्यादेश काढणार असे सांगितलं होतं, पण त्यांनी अध्यादेश काढला नाही. आमची सरळ साधी मागणी होती की जो सुप्रीम कोर्टाने जो जजमेंट दिला 18 डिसेंबरला, त्यामध्ये आमची जी संस्कृती दर्शवल्या गेलेली आहे पॅरा नंबर 83मध्ये की आदिवासी गोंड गोवारी जमातीची जी संस्कृती आहे, ढालपूजा, वाघोबा, नागोबा या पद्धतीची आहे आणि सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय 85मध्ये जे आमची चुकीची माहिती दर्शवल्या गेली होती, ज्यामध्ये आमची जी संस्कृती आहे जे गंगा, जमुना, यमुना या पद्धतीची दर्शवली गेली होती, ते खोडून काढण्यात यावी आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यात यावी. आम्ही 1950च्या अगोदर गोवारी होतो, पण जेव्हा आमची जमात सुटली होती त्यामध्ये आमची जमात ची जी शिफारस गोवारी केली गेली होती आणि त्याच्यामध्ये शासनाने काका कालेलकर आयोगाने गोंडांची उपजमात गोवारी म्हणजेच गोंड आदिवासी गोंड गोवारी या पद्धतीचा आम्ही 1985पर्यंत जी अशा caste सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी घेत होतो, पण या 1985च्या काळ्या GRने आमचं संपूर्ण आयुष्य विध्वस्त केलं झालं. 4 पिढ्या आमच्या गारद झाल्या आणि आदिवासी मंत्री, आदिवासी खासदार हे वारंवार आमच्या विरोधात कटकारस्थान करतात आणि आम्हाला टाळण्याचा प्रयत्न करतात. कुटील प्रवृत्तीने ते लोक आम्हाला डावलतात. आज आमचा समाज जागा झालेला आहे. आम्ही आवाहन केलं होतं की अजूनही आमची तुम्ही दखल घेतली नाही आहे, हा 11वा दिवस असूनही तुमची दखल घेत नाही आहे. त्यामुळे आमचा आदिवासी समाजाला आवाहन केलं होतं, आदिवासी gondgovari समाजाला आज लाखोंच्या संख्येने या ठिकाणी आमचा समाज जागा झालेला आहे. आता शासनाला विचार करायचा आहे, जर तुम्ही आम्ही आज एकच चौक बंद करत आहोत, जर तुम्ही आज आमचा GR जर काढला नाही, 1 तारखेच्या सांगण्यानुसार तुम्ही जर आज आमचा GR काढला नाही आहे तर संपूर्ण विदर्भच नाही तर मग संपूर्ण महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि आंध्र प्रदेश या ठिकाणी सुद्धा मोठ्या संख्येने आमचा समाज बांधव आहे, पेटून उठेल आणि जयही उद्रेक होईल, याला सर्वस्व तुम्ही जबाबदार राहाल. अजूनही सांगतो, शासन ऐकून घ्या, आमची मागणी पूर्ण करा, आज अध्यादेश काढा, नाहीतर उद्रेकाचा स्फोट झाला तर 2000ची निवडणूक तुम्हाला भारी पडेल.
1985च्या जे GR निघलेला आहे त्याच्यामध्ये gondgovari जमातीची माहिती आलेली आहे. gondgovari जमातीच्या संदर्भात ते चुकीची आहे व ते चुकीची माहिती 18/12/2020च्या माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार पॅरा नंबर 83च्या अनुषंगाने हे माहिती फक्त त्याच्यामध्ये मेन्शन करण्यात यावी, बस एवढीच आमची मागणी आहे. ते मागणी पूर्ण करावे शासनाने, हे आंदोलन इथंच थांबून जाईल.
Hey Bawa, like, share and follow for more updates.